समसंख्या, विषम संख्या व त्यांचे गुणधर्म. समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जातो त्या संख्येस समसंख्या असे म्हणतात. समसंख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक असतो. उदाहरणार्थ 4, 52, 350, 9870 इत्यादी. विषम संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला 2 ने भागले असता बाकी 1 उरते त्या संख्येस विषम संख्या असे म्हणतात. विषम संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 व 9 यांपैकी एक अंक असतो. उदाहरणार्थ 5, 93, 861, 4637 इत्यादी. आता आपण पाहूया समसंख्येचे व विषम संख्येचे गुणधर्म. पहिला गुणधर्म आहे, कोणतेही समसंख्या ही तिच्या आधीच्या समसंख्येपेक्षा 2 ने मोठी असते. उदाहरणार्थ एक समसंख्या आपण x मानल्यास पुढील लगतची समसंख्या असेल x अधिक 2. x बरोबर 4 मानू, म्हणून पुढील लगतची समसंख्या बरोबर x अधिक 2. x च्या ठिकाणी 4 ठेवूया. 4 अधिक 2 बरोबर 6. 6 ही पुढील लगतची समसंख्या आहे. गुणधर्म दुसरा, लगतच्या दोन विषम संख्येतील फरक हा 2 असतो. उदाहरणार्थ एक विषम संख्या x मानल्यास पुढील लगतची विषम संख्या ही x अधिक 2 ही असते, तर मागची लगतची विषम संख्या x वजा 2 ही असते. x बरोबर 3 मानू. पुढील लगतची विषम संख्या बरोबर x अधिक 2. x च्या ठिकाणी 3 ही संख्या मांडूया. 3 अधिक 2 बरोबर 5. 3च्या पुढील लगतची विषम संख्या आहे 5. मागची लगतची विषम संख्या बरोबर x वजा 2. x च्या ठिकाणी 3 ही संख्या मांडूया. 3 वजा 2 बरोबर 1. 3च्या मागील लगतची विषम संख्या आहे 1.
गुणधर्म तिसरा, दोन समसंख्यांची बेरीज सम असते. उदाहरणार्थ 12 अधिक 28 बरोबर 40. 12 आणि 28 या दोन्ही समसंख्या आहेत आणि त्यांची बेरीज ही 40 येते, ती सुद्धा समसंख्या आहे. गुणधर्म चौथा, दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्या असते. उदाहरणार्थ 31 अधिक 45 बरोबर 76. 31 व 45 या दोन्ही संख्या विषम आहेत व त्यांची बेरीज बरोबर 76 ही समसंख्या आहे. गुणधर्म पाचवा, एक समसंख्या व एक विषम संख्यांची बेरीज विषम येते. उदाहरणार्थ 52 अधिक 21 बरोबर 73. या ठिकाणी 52 ही समसंख्या आहे व 21 ही विषम संख्या आहे व त्यांची बेरीज 73 ही विषम संख्या येते. गुणधर्म सहावा, दोन समसंख्यांचा गुणाकार सम असतो. उदाहरणार्थ 52 गुणिले 4 बरोबर 208. या ठिकाणी 52 व 4 या दोन्ही समसंख्या आहेत व त्यांचा गुणाकार ही 208 ही समसंख्या येते. गुणधर्म सातवा, दोन विषम संख्यांचा गुणाकार विषम असतो. उदाहरणार्थ 35 गुणिले 7 बरोबर 245. 35 व 7 या दोन्ही विषम संख्या आहेत व त्यांचा गुणाकारही 245 ही विषम संख्या येते. गुणधर्म आठवा, एक समसंख्या व एक विषम संख्यांचा गुणाकार सम येतो. उदाहरणार्थ 42 गुणिले 9 बरोबर 378. 42 ही समसंख्या आहे व 9 ही विषम संख्या आहे आणि यांचा गुणाकार 378 हा समसंख्या येतो. गुणधर्म नववा, समसंख्येला विषम संख्येने भागल्यास शून्य बाकीचा भागाकार सम येतो. उदाहरणार्थ 78 भागिले 13 बरोबर 6. 78 ही समसंख्या आहे व 13 ही विषम संख्या आहे आणि यांचा भागाकार 6 ही समसंख्या येते.
गुणधर्म दहावा, दोन विषम संख्यांचा शून्य बाकीचा भागाकार विषम येतो. उदाहरणार्थ 75 भागिले 15 बरोबर 5. 75 ही विषम संख्या आहे, तसेच 15 ही सुद्धा विषम संख्या आहे आणि या दोन्हीचा भागाकार 5 येतो. 5 ही सुद्धा विषम संख्या आहे. 1 ते 100 संख्यांमध्ये एकूण समसंख्या 50 आहेत. 1 ते 100 संख्यांमध्ये एकूण विषम संख्या 50 आहेत. 1 ते 100 संख्यांमध्ये समसंख्यांची एकूण बेरीज 2550 आहे. 1 ते 100 संख्यांमध्ये विषम संख्यांची एकूण बेरीज 2500 आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूया स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे सम आणि विषम संख्यावरील उदाहरणे. आता आपण पहिले उदाहरण पाहूया. उदाहरण आहे 49 नंतर पुढील 12वी विषम संख्या कोणती? या ठिकाणी एक नियम लक्षात ठेवा. तो नियम म्हणजे क्रमवार विषम संख्येमध्ये 2चा फरक असतो. नियम असा आहे, क्रमवार विषम संख्येमध्ये 2चा फरक असतो. या ठिकाणी आपणाला 12वी विषम संख्या विचारलेली आहे, म्हणून फरक होईल 12 गुणिले 2 बरोबर 24, म्हणजे या ठिकाणी 24चा फरक होईल. आणि म्हणून 49 मध्ये 24 मिसळल्यास आपणास 49 नंतरची 12वी विषम संख्या मिळेल. म्हणून 49 अधिक 24 बरोबर या दोघांची आपण बेरीज करूया आणि ती बेरीज येईल 9 आणि 4 13, हातचा 1, 4 आणि 2 6 आणि 1 7, म्हणजे 49 नंतर पुढील 12वी विषम संख्या असेल 73.
विद्यार्थी मित्रांनो, सम आणि विषम संख्यावर स्पर्धा परीक्षेला जे विविध उदाहरणे विचारली जातात त्यापैकी दुसरे उदाहरण आपण पाहूया. उदाहरण आहे 223 नंतर येणारी 23वी समसंख्या कोणती? या ठिकाणी लक्षात घ्या, 223 ही विषम संख्या आहे आणि त्यानंतर येणारी 23वी समसंख्या आपणास काढावयाची आहे. यासाठी नियम लक्षात ठेवा, क्रमवार येणाऱ्या समसंख्येमध्ये 2चा फरक असतो. क्रमवार येणाऱ्या समसंख्येत 2चा फरक असतो. या ठिकाणी 223 नंतरची 23वी समसंख्या काढायची आहे. प्रथम आपणास 223 नंतर पहिली समसंख्या पाहावी लागेल आणि पहिली समसंख्या आहे 224. या ठिकाणी 223 नंतरची 23वी समसंख्या काढायची आहे, म्हणजेच 224 नंतर 22वी समसंख्या आपणास काढावयाची आहे आणि यासाठी आपणास फरक काढावा लागेल 22 गुणिले 2 बरोबर 44. म्हणजेच 223 नंतर येणारी 23वी समसंख्या काढण्यासाठी आपणास 224 मध्ये 44 मिसळावे लागेल, म्हणून 224 अधिक 44 या दोन्हींची बेरीज करूया. या दोन्हींची बेरीज येईल 268. म्हणजेच 223 नंतर येणारी 23वी समसंख्या असेल 268. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेला सम आणि विषम संख्यावरील विचारले जाणारे तिसरे उदाहरण आपण पाहूया. उदाहरण आहे 2x अधिक 3 ही विषम संख्या आहे, तर पुढील क्रमाने येणारी तिसरी विषम संख्या कोणती? यासाठी आपणाला तोच नियम वापरावा लागेल की क्रमाने येणाऱ्या विषम संख्येमधील फरक हा 2 असतो. क्रमाने येणाऱ्या विषम संख्येत 2चा फरक असतो.
या ठिकाणी तिसरी विषम संख्या काढायची आहे आणि तिसरी विषम संख्या काढायची असल्याने 2 गुणिले 3 बरोबर 6, म्हणजे येणारी जी संख्या असेल ती 6 ने मोठी असेल आणि म्हणून 2x अधिक 3 यामध्ये आपण 6 मिसळूया बरोबर 2x अधिक 9. 2x अधिक 9 ही 2x अधिक 3 यानंतरची तिसरी विषम संख्या असेल.